नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आमच्या इकडचे घट 7 दिवसाचे असते, त्याच्यामुळे आता आपल्याला घटस्थापना करायची आहे. तर मी नेमकी कशी करते तर तुम्ही पण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून बघा. तर आता मस्त अशी मी माती आणली आहे खाली काकूच्या प्लॉटमधून. त्याच्यानंतर हे नागिलीचे पानं, त्याच्यानंतर हे आपलं लोटकं आणि इथं धान्य आहे. तर चला माझ्यासोबत असंच व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि मी नेमके आमचे घटक कसे बसवते ते पण पहा. तर बरेच ठिकाणी 9 दिवसाचे घटं असतात, काही ठिकाणी 7 दिवसाचे असतात, तर काही ठिकाणी 5 दिवसाचे असतात. तर आमच्या गावामध्ये कागणेवाडीला सगळे घटं हे 7 दिवसाचेच असतात, त्याच्यामुळं आमच्याकडे जे चलतेत ना गावाकडे त्यानुसार आम्ही घटं बसवत असतो. तर चला तर छान अशी अगोदर मी देवपूजा करून घेते आणि त्याच्यानंतर घटस्थापना करायची आहे. आणि देवाच्या समोरच घट असते हे तर सगळ्यांनाच आपल्याला माहिती आहे. तर माझे पूर्ण आता कामं आवरलेत सकाळी सकाळी छान असे. आणि आज आपल्या देवीचा रंग म्हणजे साडीचा रंग ब्ल्यू कलर आहे, निळा कलर. तर छान अशी सुंदर मी ब्ल्यू कलरची साडी वेअर केले आणि छान असं ब्ल्यू कलरच्या साडीला म्हणजे रेड आपलं सॉरी पिंक कलरचे लेसचं कॉम्बिनेशन आहे. तर खूप सुंदर साडी दिसायला, तुम्ही पण नक्कीच कमेंट करून सांगा कशी वाटते साडी ते, कारण ही माझी खूप आवडीची साडी आहे आणि त्याचं कॉम्बिनेशन छान आहे म्हणूनच मी जास्त करून आवडीने घेतली होती आणि ही ऑनलाईन घेतलेली साडी आहे माझी. तर चला, तर तिथं थोडासा पसारा होता. हे सध्या पाऊस जास्त सुरू असल्यामुळे हे घरात दोऱ्या वगैरे बांधावं लागल्या, कारण कपडे लईच वास येऊ लागला कपड्याचा. मग मी काय करायचे, थोडा वेळ पाऊस नाही तोपर्यंत बाहेर आणि पाऊस आल्याच्या नंतर मग ह्या दोरीवर आणून टाकायचे, त्याच्यामुळे ह्या दोऱ्या आहेत वरून. आणि दसरा तर आपला आता पूर्ण स्वच्छ झालेला आहे, पूर्ण क्लीन क्लीन घर झाले. तर इथं पण रॅकवरचे भांडे पण सगळे व्यवस्थित छान असे आहेत आणि सकाळचे कामं वगैरे आवरून सगळं व्यवस्थित सेट करून ठेवलं आहे, पसारा आहे ते आपला. सगळे कामं आवरून त्याच्यानंतरच मग मी पूजा करायला घेतली. तर चला अगोदर आपण छान अशी देवपूजा करून घेऊ. आणि दसरा काढते वेळेस हे सगळं देवघर वगैरे सगळं स्वच्छ धुलं होतं. तर ही दोरी पण अलीकडे यायला, कारण इथं एक खिडकी आहे ही इथं वरती, तर मी या खिडकीला असं तिकून बांधली होती. मी इथं काही कपडे नाही वाळू घालत, असं थोडं पलीकडेच टाकते. तर ही दोरी त्याचीच लोंबून आली आहे खाली. आणि आणखीन मी हे घेतले तुम्हाला दाखवते. तर माझ्याकडं ना घटाला दिवा लावण्यासाठी पाहिजे तशी आरती नव्हती, तर सॉरी नंदादीप म्हणते कुणी आरती म्हणते. तर छान अशी मी मार्केटमध्ये जाऊन शॉपिंग करून आले. तर मला खूप जास्त आवडली ही, कारण माझ्याकडे आहेत आरत्या पण साईज छोटी आहे त्यांची. मग आणि घटाला कसं एकदा दिवा लावल्याच्या नंतर टेन्शनच नको, भरपूर वेळ विजत नाही, असं शांत मस्त चालत राहते. तर त्याच्यामुळे हे मी घेऊन आले, माझ्याकडे होती पण ही अशी छोट्या साईजमध्ये आहेत. तर छोट्या साईजमध्ये जाऊ द्या म्हणलं, आता एकदा देवाला होऊन जाते आणि मोठ्या साईजमध्येच घ्यावं. तर चला छान अशी आपण आता पूजा करून घेऊ.
तर छान अशी इथं मी आता जागा ठेवली आहे घटांसाठी. इथं देवघर आणि वरून देवाचे तिथून म्हणजे माळ वगैरे घालता येते.
तर चला आता आपण काय करू, तेल कॅटलीमध्ये काढून घेऊ, कारण आता तिकडलं भाजीकडलं तेल घेण्यापेक्षा ना इथं माझ्या कॅटलीमधलं संपलं होतं, मग इथंच देवापाशी ठेवलेलं असत्या भरून ती. तर छान असं आता मी तेलाचं पॉकेट वगैरे फोडून घेतलं, सगळं स्वच्छ केलेलं आहे. दसरा काढल्यामुळं तर घर एकदम प्रसन्न आणि छान झाले, खुलं खुलं. तर मस्त असं आता आपण तर आरतीत तेल वगैरे भरून घेऊ आपण आणि तोपर्यंत मग मी एकदा सगळं स्वच्छ करून घेते. खाली एकदम पडलेला आहे कचरा वगैरे. तर त्याच्यानंतर
पूर्ण अशी छान अशी घरातली तयारी झाली. आणि त्याच्यानंतर सकाळीच मी आंघोळ केल्याबरोबर माती आणायला गेलते प्लॉटमध्ये. तर इतकी छान माती आहे काकूच्या प्लॉटमध्ये, एकदम भुसभुस आणि खूपच मस्त. आणि त्यांनी इथं हळद लावली आहे समोरच, अद्रक लावल्या, परत हळद, हिरव्या मिरच्या, म्हणजे पूर्ण असा मळाच केल्यासारखा केला प्लॉटमध्ये. कद्दू, परत भोपळे, कारले, हिरव्या मिरच्या, इतकं छान आहे मध्ये. खरंच एकच नंबर. एखाद्या दिवशी मी नक्कीच त्याची तुम्हाला पूर्ण टूर देते मी त्या प्लॉटची, कारण त्यांनी इतकं छान मॅनेज केलं आहे काकानं. म्हणजे भेंडी लावली आहे परत पाठीमागं. आणि सध्या पाऊस असल्यामुळे एवढं भुसभुस रान झालंय की मला काही खुरपं पण हातात घ्यायची गरज नाही, काही भांडं पण नाही. आपलं मस्त हेच झालंय सगळं रान वगैरे भुसभुस झाल्यानं पटकन हातानंच माती उचलता यायले. तर छान अशी टोपलं भरून माती घेतली. मी म्हणलं काकूला मला लागेल तेवढी घेते आणि बाकीची मग त्यांना पण घट बसवायचे होते, मग मी म्हणलं ती तुम्हाला देते. तर तोपर्यंत काकू भेंडी घेऊ लागल्या आणि दिवस आज कसा तरी उमगलेला आहे. तर हे परवाच्या दिवशीचा व्हिडिओ आहे, थोडंसं एडिटिंगमुळं उशीर झाला आहे, त्याच्यामुळं आज टाकते हा व्हिडिओ मी. तर काकू प्लॉटमध्ये भेंडी घेऊन आल्या. त्याच्यानंतर आता कढीपत्ता घ्यायला आता, आणि त्यांनी गावरान भेंडी पण लावली आहे तिथं. तर खूपच मस्त आणि इतके डास झालेत त्या प्लॉटमध्ये सध्या लई जास्त, हे पावसामुळं ह्या वातावरणानं एकदम डास डास झाले. तर छान अशी ताजी ताजी भेंडी आणि कढीपत्ता घेऊन आम्ही निघालो बाहेर. आता त्यांचा गेट लावायचा असतंय, कारण नाहीतर मग कुत्रे जाऊन घाण करतात मध्ये, त्याच्यामुळं एकदम पॅकिंग आहे. तर इथं पपया आहे त्याच्यानंतर आपलं कारले आहे.
तर इथं छान अशी आपल्या घटासाठी दुर्डी आहे. तर ह्याला टोपली पण म्हणू शकते, कुणी टोकरी कुणी दुर्डी, प्रत्येकाची म्हणजे अलग अलग गावानुसार भाषा बदलत जाते. तर तसंच काहीतरी. तर छान असं टोपल्यामध्ये आपण पेपर ठेवून घेऊ. ही मी म्हणजे स्पेशल घटासाठीच विकत घेतलेली आहे, मला जास्त आवडली मार्केटमध्ये. तर चला म्हणलं आपण देवासाठी काहीतरी नवीन खरेदी करावं. तर छान अशी आता हे नागिलीचे पानं आहेत. तर पहिल्या दिवशी नागिलीच्या पानांची आपल्याला माळ करायची आहे घटाला, माळ पाणी असते ती. आणि छान असं आता आपण घट मांडून घेऊ. तर इथं थोडंसं व्हिडिओ घ्यायला मला अडचण होऊ लागली तिकडं तोंड करून, त्याच्यामुळे मी असं इकडं तोंड करून पूर्ण दाखवते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आणि त्याच्यानंतर मी तिथं मांडणी करते घटाची. तर छान अशी काकूच्या प्लॉटमधून मी खालून माती आणली. तर एकदम स्वच्छ आणि छान क्लीन माती आहे, असं काही खराब ठिकाणची नाही. तर खूपच मस्त काळी काळी झर आहे एकदम माती. आणि धान्य मला आमच्या सासूबाईंनीच दिल्या होत्या तिकडून. तर 5 प्रकारचं धान्य आहे माझ्याकडं. तर मी पित्राच्या दिवशी मुखेडला गेल्या त्या दिवशीच त्यांनी बनवून ठेवलेलं होतं तिथं. तर मला म्हणलं हे धान्य घेऊन जा आणि हे उगवायला टाक आता ह्याच्यातलं. तर मी तेच धान्य घेऊन आलेली आहे. तर हे बघू शकता आता छान अशी मी माती सेट केली आहे पूर्ण आणि त्यावर आता आपण हे धान्य दाखवते तुम्हाला मी. तर हे 5 प्रकारचं धान्य आहे ह्याच्यामध्ये आता. गहू, ज्वारी, त्याच्यानंतर जवस आणि हरभरे आणि हे ह्याचं नाव मला माहिती नाही, काहीतरी सातू वगैरे काहीतरी आहे. तर दाखवते मी तुम्हाला. तर हे सगळं धान्य काय करू आपण आता एक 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 करून ठेवू. आणि हे त्यांनी कोळशे पण दिलेत सोबत सोबत देवीच्या समोर ठेवण्यासाठी आणि तूप वगैरे टाकून त्यावर धूप काढण्यासाठी. तर हे धान्य आता मी छान असं यामध्ये टाकून घेते. आणि जेवढं म्हणजे छान असं दाट धान्य टाकताल ना तेवढं मस्त येते आणखीन. तर ही माती आता थोडी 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 वरून सेट करायची आणखीन. तर मस्त असे आपल्या आता घट बसायलेत, खूपच मस्त वाटायले घरामध्ये, एवढं पॉझिटिव्ह वातावरण, इतकं प्रसन्न वाटायले घरामध्ये, खरंच खूप छान. आणि त्यानंतर असं सर्व थोडे थोडे करून टाकून घेऊ आपण धान्य. तर यामध्ये ना थोडंसं मोहरी जे आहे, मोहरी आणि जवस ते बुडाला जाऊन बसलंय, कारण ते बारीक बारीक असल्यामुळं काय झालंय, गहू आणि ज्वारीच पटकन वर यायले ना हरभरे. तर हे जवस आणि मोहरी अशी खाली खाली राहिले. तर मी घेते टाकून आता. तर छान असं आता मी टाकून घेतले. परत यावर आणखीन एक मातीचा थर द्यायचा. आणि आता हे 7 दिवसात एवढं छान धान्य येते देवीचे घटना, एकच नंबर. तर हे छान असं बघू शकता आता छान माझे घट तयार झालेले आहेत. तर याला काय करायचं, थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, थोडं थोडं लागेल तसं. तर हे देवाचा तांब्या आहे मस्त घासलेला छान असा क्लीन चमकायला आता दसरा काढते वेळेस. तर आणि इथं देवासाठीच पाणी भरून ठेवलेलं असते हंड्यामध्ये. तर यातलंच थोडं थोडं करून आपण पाणी टाकून घेऊ यावर.
मग मी हे जे लोटकं आहे, लोटक्याला हळदी कुंकू वगैरे लावून घेते. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे घटं असते, तर आमच्याकडं असेच बसवतात घटं, तर त्याच्यानुसारच मी बसवायले. नाही तर काही ठिकाणी मुकोटा वगैरे, परत काही ठिकाणी नारळाचा घट असतंय खाली पाणी वगैरे ठेवून. तर आमच्याकडं असंच असतंय, ह्याच पद्धतीने घट. तर हळदी कुंकू वगैरे छान असं लावून घेतलं आणि त्याच्यानंतर आपण दीप प्रज्वलित केल्याशिवाय कुठलंच आपलं काम पूर्ण होत नाही. त्याच्यामुळे अगोदर आपण आता दीप प्रज्वलित करू. तर त्याच्या अगोदर पिळ्याची वात तर काही हे होणार नाही, त्याला म्हणजे बसणार नाही. त्याच्यामुळं अखंड ज्योतीसाठी लांब अशी आपण हातावरच वात करून घेते मी. आणि छान अशी हातावर वात करून घेतल्याच्या नंतर आपल्याला हे करायचं आहे, त्यामध्ये तेल वगैरे टाकून धूप दीप प्रज्वलित करून नंतर आपल्याला घटस्थापना करायची आहे. तर तिथं मला जागा कमी असल्यामुळं मी थोडंसं अलीकडंच बसले आणि अलीकडंच बसून आता वात करून घेते मी. तर वात वगैरे करून घेऊन मी त्या दिव्याला, नंदादीप आहे माझ्याकडं, तर त्याला आपण आता सेट करून घेऊ. एकदा व्यवस्थित वात बसली म्हणजे काही टेन्शन नाही आणि मस्त वाटतंय. तर त्याच्यानंतर मग मला हे करायचं आहे, आपलं माळ करायच्या घटांसाठी. तर घटाची माळ ही दोऱ्यामध्ये वळून नसते, तर असं दोऱ्याला बांधून असते, गाठ एक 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 मारून. तर कोणी 9 पानांची करतंय, कोणी 11 पानांची, तर कोणी 5 पानाची, अशी प्रत्येक म्हणजे ठरलेली असते. तर मी 9-9 पानांची करणार आहे आपलं म्हणजे देवाला माळ. तर आरती वगैरे आता मी भरून घेतली आणि त्याच्यानंतर मग आपण आता पुढच्या पूजेला तयारी करू. आणि मानसी पण मध्ये लुडबुड लुडबुड असते तिची, पण सध्या ती घरी नसल्यामुळे एकदम शांत झालंय. आणि ती शाळेत गेल्याच्या नंतर आतला पूजा वगैरे तयारी आहे सगळी सुरू, नाहीतर तिनं मला चांगलंच परेशान केलं असतं, मला करू दे मला करू दे. तर छान अशी आता आपण पानांची माळ करून घेऊ. तर हे नागिलीचे पानं आहेत. तर माझ्याच एक मैत्रीण आहे, त्यांच्या घरी खूप मोठा वेल आहे, तर तिथून मी पानं घेऊन आले होते. मार्केटमधून आणावं म्हणलं जाऊन, पण ताई म्हणल्या माझ्याकडे भरपूर पानं आहेत, त्यांच्या झाडाला कमीत कमी 1000 नागिलीचे पानं, त्याच्यापेक्षा पुढं असतील पण कमी नाही. तर इतकी हिरवेगार आहेत की ते बघतच राहा त्या पानांकडं वेलाकडे, एवढा असा पूर्ण पसरलेला वेल आहे. तर यांना मी गप्पा मारत मारत माझे कामं करू लागले इथं. आणि छान आता सगळं तयारी झाली आहे. तर आता आपल्याला घटांची मांडणी करायची आहे. आणि इतके ताजे पानं आहेत, खूपच मस्त. आणि छान असे आता आपण करू सध्या दीप प्रज्वलित.
तर चला पुढं व्हिडिओला असेच कनेक्ट राहा तुम्ही. दीप प्रज्वलित केल्याच्या नंतर खाली एक मी प्लेट ठेवते, कारण जर आपण त्या वरच्या जे आपलं टोपली आहे ना त्यामध्ये पाणी टाकलेलं खाली असं सांडून येत नाही, त्या टोपल्यामध्ये जमा होत आहे, तर त्याच्यामुळं मी ठेवले. आणि घटाच्या वरी आता आपल्याला हे पानं ठेवायचे आहेत, तर मी असे टोटल 7 पानं ठेवलेले आहेत. तर माझं जर काही चुकलं असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा, व्हिडिओच्या मार्फत आपण त्याला दुरुस्त करून आणखी पुढच्या वर्षी काहीतरी वेगळे घट बसवण्याचा प्रयत्न करू. तर मी माझ्या पद्धतीनं तर आता सध्या असं बसवले आहेत. तर आणि एकदा घट बसवल्याच्या नंतर हलवत नाहीत, त्याच्यामुळं अगोदरच सगळं सेट करून व्यवस्थितच बसवून घ्यायचे. तर एकाच ठिकाणी छान असे सेट करून घेतले. त्यानंतर अगरबत्ती लावली आणि छान असं अगरबत्ती लावल्याच्या नंतर लगेच मला धूप पण लावायची होती थोडीशी, आणि देवपूजा केली अगोदर आणि त्याच्यानंतर घट बसवले. आणि देवाच्या समोरच घट बसवल्यामुळं अगोदर पूजा करून घेऊन नंतर तिथंच घटांची पण पूजा करता येते. तर मस्त अशी आता आपली पूजा झालेली आहे आणि खूप सुंदर आता धान्य उगवतंय. तर हे बघू शकता आता फायनल रिझल्ट आपल्या घटांचा. तर खूपच मस्त आणि छान वाटायले. आणि हे दिवा तर भारीच दिसायला एकदम असं, आणि छान असे ताजे ताजे फुलं, त्यामध्ये हा दरवळणारा सुगंध. तर व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कसा वाटला व्हिडिओ ते पण कमेंट करून सांगा.
तर छान असे आता घट बसवलेत आणि घरात इतकं प्रसन्न वातावरण झालंय, एकच नंबर. तर खूप छान अशी पॉझिटिव्ह एनर्जी येण्यासारखं आणि छान असे आपले धूप दीप सगळं सुरू असल्यामुळं अगरबत्तीचा वास सगळ्या घरामध्ये घुरमळत आहे, परत धूपचा वास, तर खूपच प्रसन्न आणि मन भरून वाटायले आणि किती छान गजगज घर वाटायले. तर हे बघू शकता तुम्ही. आता हे मी देवाचं पाणी इथंच ठेवते समोर भरून, हंडा वगैरे. तर छान अशी आता पूजा झाली आहे. तर चला आता मी जेवण करून घेते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.